लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगर शहरातून पुणे, सोलापूर, बीड, औरंगाबाद या मोठमोठ्या जिल्ह्यांकडे जाणारा मुख्य रस्ता म्हणजे शहरातील कायनेटिक चौक येथील रेल्वे पुलावरून जाण्याचा एकमेव मार्ग आहे. मात्र आज नगर पुणे महामार्गावरील निशा लॉन मंगल कार्यालय या ठिकाणी खैरे यांचा लग्न सोहळा पार पडणार होता. या लग्न सोहळ्यात भव्य असा डीजे आणि लाईट शो लावला गेला. या डीजेची मिरवणूक रेल्वे स्टेशनपासून निशा लॉन मंगल कार्यालयापर्यंत नियोजित केली होती. तर त्याआधीच डीजेची गाडी ही कायनेटिक चौक येथील 4 जिल्ह्यांमध्ये जाणारा मुख्य रस्ता असलेल्या रेल्वे पुलावर बंद पडली आणि मोठी वाहतूक कोंडी झाली. या डीजेच्या वाहनामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. या बंद पडलेल्या वाहनामुळे जवळपास 3 ते 4 किलोमीटर लांबच लांब गाड्यांच्या रांगा लागल्या. 2.5 ते 3 तास नागरिकांना ठप्प झालेल्या वाहतुकीचा सामना करावा लागला. यामध्ये पुण्याच्या दिशेनं नगरकडे येणारी रुग्णवाहिका अडकून पडली, तर नागरिकांनी त्या रुग्णवाहिकेला पुढे जाण्यासाठी वाट मोकळी करून दिली. मात्र एवढी वाहतूक जाम होईपर्यंत देखील कोणताही वाहतूक पोलीस कर्मचारी वाहतूक सुरळीत करण्यासाठी फिरकला नाही. या सार्वजनिक मुख्य रस्त्यावर पोलिसांनी डीजेला वाजवायला परवानगी दिलीच कशी? शहरातल्या राजकीय पुढाऱ्यांना पोलीस घाबरतायत का? सर्वसामान्यांना त्रास देण्याचं काम हे राजकीय लोक करतायत का? प्रशासन गप्प का बसलंय? असे अनेक प्रश्न अनुत्तरित राहतायत. या डीजेचा मालक आणि आयोजकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मनसेचे नेते अनिता दिघे यांनी केली आहे. अन्यथा उपोषण केलं जाईल असाही इशारा दिलाय.
आज खैरेंच्या मुलाचं लग्न होतं. लग्न असावं, आशीर्वाद घ्यावे, पण त्यांनी आज शिव्यांची लाखोळी, अख्ख्या जनतेची लाखोळी घेतली. कारण की त्यांनी जे ब्रिजवर घातलेला होता डीजे, त्या डीजेमुळं आणि तो डीजे फेल झाला आणि त्या डीजेमुळे आज 2 नाही 4 तास झाले आम्ही पूर्ण ट्रॅफिकमध्ये, पूर्ण ब्रिजमध्ये अडकलेलो होतो. आज मी कोर्टातनं निघाले आणि कोर्टातनं निघताना बघते तर ब्रिजवर पूर्ण ट्रॅफिक जाम होतं. आज जर मी सकाळी 10 वाजल्यापासून कोर्टात जात असेल तर मला घरी जाताना 10 वाजले. ही कोणती पद्धत आहे तुमची?
असावं लग्न असावं, लग्नाबद्दल आम्ही म्हणत नाही, लग्न असावं, पण तुम्हाला कोणती अशी दादागिरी दाखवायची होती, कोणती तुम्हाला असं दाखवायचं होतं की तुम्ही मसल पॉवर, मॅन पॉवर, लहान लहान पोरं अटकले, सगळ्यांचं सगळं सगळं म्हणजे स्टॉप झालेलं होतं. आणि आज जर बघितलं तर पूर्ण डीजे तिथे थांबलेला आहे आणि त्या डीजे मुळे पूर्ण लग्नाचं काय म्हणतात ना, आम्ही नाही म्हणत की तुम्हाला आशीर्वाद आहे, अरे प्रत्येक जनतेने तुम्हाला शिव्या दिलेल्या आहे आज. ही कोणती तुमची दादागिरी? हे काय जनतेला नगरला पूर्ण वेठीस धरलेला आहे तुम्ही. आम्ही म्हणत नाही तुम्हाला, पण हे तुम्ही ब्रिजवर आणायच्या आधी तुम्ही पूर्ण चेक करायला पाहिजे होतं का जो ट्रॅक्टर नीट आहे का, डीजे साऊंड सिस्टीम चांगली चालली का, हे बघितलं नाही. आणि पूर्ण पूर्ण आज 2 तास झाले, आम्ही पूर्ण 2 तास झाले मी पूर्ण ट्रॅफिक मध्ये अटकलेली आहे. कोण आहे? कोणीच नाही आहे. मग आम्ही जनता वेडे आहोत का तुम्हाला मतदान करणारे? आम्ही जनता वेडे आहोत का? का तुमच्यावर आम्ही एवढं प्रेम करणारे? याला कोण आहे याला जबाबदार? ना नगरचं प्रशासन आहे ना याचं कसलीही प्रकारचं कोणताही पोलीस दिसत नाही मला की जेणेकरून यांची जी ट्रॅफिक आहे ती सुरळीत करायला येईल म्हणून. पोलीस सुद्धा आलेले नाही आहेत. लहान लहान पोरांनी फक्त इथं ट्रॅफिक जे आहेत ते सुरळीत करून राहिलेले आहेत. आणि जे डीजे मालकावर आणि ट्रॅक्टरच्या जो कोणी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तसंच ज्यांनी डीजे लावला त्या आयोजकावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर गुन्हे दाखल झाले नाही तर मी उद्यापासून उपोषणाला बसेल. ज्या मार्गाने मला आंदोलन करता येईल त्या मार्गाने मी आंदोलन करेल. ही कोतवाली पोलिसांनी आणि प्रशासनाने नोंद घ्यावी माझी.
सर्वसामान्य नागरिकांवर पोलीस ताबडतोब कारवाई करतात. आता डीजे मालकावर आणि या आयोजकांवर पोलीस कारवाई करणार का, असा सवाल नागरिक एकमेकांना विचारत होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.